नगीना पिंपळगाव तालुका वैजापूर येथे आरोग्य उपकेंद्राच्या बांधकामाची वर्क ऑर्डर व उद्घाटन तथा भूमिपूजन होऊन चार महिन्याचा कालावधी उलटून घेतला तरी अद्यापपर्यंत या ठिकाणी नवीन आरोग्य उपकेंद्राच्या बांधकामास सुरुवात करण्यात आली नसल्याने आज दहा जुलै बुधवारपासून जिल्हा परिषद सीईओ यांच्या दालनाबाहेर ग्रामपंचायतच्या वतीने नवीन आरोग्य उपकेंद्राचे बांधकाम सुरू होईपर्यंत आमरण उपोषणास बसणार असल्याची माहिती रावसाहेब सावंत यांच्यासह नगीना पिंपळगावचे सरपंच बाबासाहेब दागड, राधाकिशन खोले, शिव आरोग्य सेनेचे संपर्क प्रमुख राजू जयस्वाल यांनी यूसीटीव्ही न्यूजशी बोलताना सविस्तर माहिती दिली आहे.
अ, तुमच्या तालुक्यातले गावकरी इथं आलेले आहे, सर्व नागरिक आहे, ग्रामपंचायत सोबत सरपंच सगळेच आहे. का यांना उपोषणाची वेळ आलेली आहे मतदारसंघामध्ये? तुम्ही
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे यांना वंदन करून आज खरोखरच आज इतकं चांगलं प्रगतिशील काम जे प्राथमिक आरोग्य केंद्राचं उद्घाटन होता होता त्यात फक्त ठेकेदारां विलंब करतो त्या कामाला. मी त्या ठेकेदाराचा पहिल्यांदा निषेध करतो, कारण मी आले आले त्याला दोन तीन फोन लावले, हॅलो म्हटलं, परत त्यांनी उचललं नाही. पण अशा बोगस ठेकेदाराचं करून काम करून काढून दुसऱ्या ठेकेदाराला देऊन त्वरित चालू करावं, कारण आज आमच्या शेतकरी कुटुंबातील लोकांना ह्या चांगल्या कामाला जर उपोषण करावं लागत असलं तर मला तरी वाटतं, आणि स्थानिक आमदाराला त्यात काही उद्घाटन झाल्यानंतर इंटरेस्ट घ्यायची काही गरजच नाही. स्थानिक आमदाराला ह्याच लोकांनी मागच्या वेळेस निवडून दिलेलं आहे ना, हेच लोक इथे मतदान करणारे, बरोबर आहे की नाही? राजकारणामध्ये चढ उतार चालू राहतो.
आमची मागणी एवढीच आहे, आमचं आरोग्य उपकेंद्र लवकरात लवकर काम सुरू करण्यात यावा.
कुठून आलात?
आम्ही नगीना पिंपळगाव, तालुका वैजापूर,
या अगोदर आपण कोणाला काही निवेदन वगैरे दिलेले आहे का?
सर्व डिपार्टमेंटला निवेदन देऊन थकलेलो आहे आम्ही आता.
काय प्रकरण काय आहे नेमकं?
याचे चार महिन्यापूर्वी वर्क ऑर्डर निघालेली आहे, परंतु हे ठेकेदार जाणीवपूर्वक त्याला विलंब करत आहे. तो कशामुळे विलंब करतो, त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे आम्हाला काही सांगता येणार नाही, पण त्यांनी ते दबावाला बळी न पडता जर काम चालू केलं तर चांगलं राहील.
तुम्हाला आमरण उपोषण करण्याची गरज काय पडली नेमकं एवढी?
अहो ते निर्णयच घेत नाही ना तोपर्यंत आमच्या गावाच्या आरोग्याच्या समस्या बिकट झालेल्या आहे. आम्हाला जवळपास दहा पंधरा किलोमीटर पायी जाऊन आणि तिथे उपचार करणं शक्य नाही आता या गोष्टी.
या अगोदर कोणी आपला आमदार वगैरे कोणाला काही आपण निवेदन वगैरे काही दिलेले?
सर्वच लोकांना निवेदनं दिलेले, कोणी शिल्लक ठेवलं नाही.
तुम्ही उल्लेख केलेला आहे काही त्या आरोग्य केंद्राचं पहिले उद्घाटन झालेलं आहे, डबल उद्घाटनाचा घाट घातला गेलेला आहे.
हा डबल उद्घाटनाचा घात
हे याच्यात राजकारण आहे असं तुम्हाला वाटतं का?
राजकारण आहे असं वाटतंच, उघड उघड वाटतंय असं.
उघड उघड राजकारण.
आता तुम्ही पुढचं पाऊल काय?
पुढचं पाऊल आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत इथं आमरण उपोषण करणार आहे.
मी बाबासाहेब तागड, सरपंचपती नगीना पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर आमची या उपआरोग्य केंद्राविषयी बऱ्याच दिवसाची मागणी होती, पण ती मागच्या वर्षी सिद्धू भाऊ यांनी ती मार्गी लावली आणि राजेश भैया टोपे हे आरोग्यमंत्री असताना त्यांच्या काळात हे पूर्ण आरोग्य केंद्र मंजूर झालेलं आहे. पण आता हे स्थानिक प्रतिनिधी म्हणा किंवा मग आता ज्या आम्ही ठेकेदाराला हे काम दिलेलं आहे तो हेतू पुरस्कार हे कामाचा लांबणीत टाकत आहे.
तुम्ही त्याच्याशी काही कॉन ठेकेदार असेल किंवा वरिष्ठ अधिकारी असतील यांच्याशी तुम्ही काही संपर्क केला आहे का? पत्रव्यवहार झाला आहे का?
पूर्ण अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार झाला, ठेकेदाराशी फोनवर कॉन्टॅक्ट झाला, ते फक्त एक एक दोन दोन दिवसाची आम्हाला मुदत देता, उद्या चालू करतो, परवा चालू करतो, पण अद्याप आता तीन महिने झाले त्याच्यात त्यांनी कशाचं बी हे केलेलं नाही. उद्घाटन झालेलं आहे, माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर हे येऊन स्वतः उद्घाटन झालेलं आहे आणि आता परत तो उद्घाटनाचा घाट घालीत आहे.
स्थानिक राजकारणामुळे हे काम रखडलंय असा तुमचा स्पष्ट आरोप आहे का?
हा असा अंदाजच वाटतो सर आम्हाला.
याबाबत तुम्ही सीओ साहेबांशी काही बोललात का? सीओ साहेबांनी काय उत्तर दिलं?
शिवसाहेबांनी सांगितलं होतं मागच्या म पंधरा दिवसापूर्वी शनिवारी चालू करतो बोलले ते काम सव्वीसला, पण काही काम ते आलेलंच नाही ठेकेदार.
धन्यवाद. आपलं नाव?
बाबासाहेब तागड, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती.